प्रतिष्ठान महाविद्यालयाचा अभि अभिमान, मुक्त विद्यापीठाच्या अभ्यास केंद्रात विभागात प्रथम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्या वतीने सतरा व अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रप्रमुख, केंद्र संयोजक व केंद्र सहाय्यक यांच्यासाठी दोन दिवसीय उद्बोधन कृती सत्राचे आयोजन करण्यात आले. या सत्रात छत्रपती संभाजीनगर विभागातील एकशे पासष्ट अभ्यास केंद्राचे उत्कृष्ट व्यवस्थापन आणि विद्यार्थी संख्या या निकषावर मूल्यमापन करण्यात आले. यात प्रतिष्ठान महाविद्यालय अभ्यास केंद्राने विभागात प्रथम क्रम क्रमांक मिळवण्याचा मान मिळवला आहे. या यशाबद्दल वि विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे यांच्या हस्ते केंद्र संयोजक प्राध्यापक विश्वास गव्हाणे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कुलगुरू बिसेन सर, विद्यार्थी सेवा संचालक डॉक्टर प्रकाश देशमुख तसेच विभागीय संचालक डॉक्टर नंदकुमार राठी उपस्थित होते. प्रतिष्ठान महाविद्यालयातर्फे प्राध्यापक रवींद्र रवींद्र कंदोरीकर व केंद्र सहाय्यक श्री दीपक पालवे उपस्थित होते. सन एकोणावीसशे नव्याण्णवपासून ग्रामीण भागातील या अभ्यास केंद्राने हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. गृहिणी, व्यावसायिक, खुले कारागृहातील बंदीजन तसेच शिक्षक व शिक्षक व शासकीय सेवकांनी या केंद्रातून पदवी व व पदव्युत्तर पदवी प्राप्त करून पदोन्नती मिळवली आहे. अनेक विद्यार्थ्यांनी एम पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षातही यश संपादन केले आहे. प्राध्यापक विश्वास गव्हाणे हे दोन हजार दहापासून म्हणजेच गेल्या पंधरा वर्षापासून केंद्र संयोजकाची यशस्वी जबाबदारी सांभाळत आहेत. अभ्यास केंद्रात B A, B Com, B S C, M Com, M S C, maths, M A Marathi, Hindi, इंग्रजी, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, लोकप्रशासन तसेच योग शिक्षक पदविका असे विविध अभ्यासक्रम चालवले जातात. या वर्षीची विद्यार्थी संख्या एक हजार पाचशे सव्वीस इतकी आहे. विभागात प्र प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय रवींद्र पाटील सिसोदे, सचिव राजेंद्र पाटील सिसोदे, सुशील पाटील सिसोदे, प्राचार्य डॉक्टर शिवानंद सोनकांबळे, उपप्राचार्य वैजनाथ चाटे, डॉक्टर राजेश करपे तसेच सर्व प्राध्यापक व कर्मचारी यांनी प्राध्यापक गव्हाणे व संपूर्ण टीमचे अभिनंदन करून पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी.